वळती तालुका आंबेगाव येथील शिवडी मळ्यात गरीब शेतकऱ्याच्या कांद्यावर अज्ञात समाजकंटकाने पंधरा दिवसाच्या कांदा पिकावर तणनाशक फवारले. यामध्ये दशरथ ज्ञानेश्वर लोखंडे या कांदा उत्पादक शेतकऱ्याचे जवळपास वीस गुंठे क्षेत्राचे नुकसान झाले आहे. अंदाजे संबंधित शेतकऱ्याचे तीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. वळती गावाच्या पूर्वेला काटवान वस्तीच्या पुढे शिवडी मळा आहे. तेथे दशरथ ज्ञानेश्वर लोखंडे हे शेतकरी राहतात. या शेतकऱ्याने बाळूगणा लोखंडे या शेतकऱ्याच्या शेतात पंधरा दिवसापूर्वी अर्धलीने दीड एकर कांदा लागवड केली होती. त्यापैकी अंदाजे वीस गुंठे क्षेत्रात तीन चार दिवसापूर्वी अज्ञात समाजकंटकाने कांद्यावर तणनाशक फवारले, त्याचा परिणाम दिसून आला आहे. शेतातील कांदे जळून गेल्यासारखे दिसू लागले आहेत. दशरथ लोखंडे, किरण लोखंडे यांनी वळती गावातील कृषी सेवा केंद्राच्या तज्ज्ञांना बोलावून कांदा पिकाची पाहणी केली असता कांदा पिकावर अज्ञात व्यक्तीने तणनाशक फवारल्याचे त्यांनी सांगितले. दशरथ ज्ञानेश्वर लोखंडे या शेतकऱ्याची यापूर्वी देखील पाईपलाईनचे नुकसान अज्ञात व्यक्तींनी केलेले होते. लागवड केलेले कांदा जळून चालल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून अशा कृत्य करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
बाळूगणा लोखंडे, राहणार वळती, शिवडी मळा. आणि म्या दशरथ लोखंडे यांना कांदा लावाय दिले आणि कांदा लावल्याला पंधरा दिवस झालं, खतं टाकली होती आणि आम्ही शिपायला आलो पंधरा दिवसांनी तर कांदा भुललं होतं. आम्ही पंधरा दिवसांनी आलो ना तर कांदे भुलले होते, कोणतरी औषध मारलं होतं.
कांद्याचं किती नुकसान झालं?
कांद्याचं दीडशे पिशी.
थोडंफार काही का येईल का नाही कांदे?
नाही नाही,
मग तुमचं काय अंदाज, कोणी मारलं औषध काय?
काय सांगता येत नाही, कोणतरी तज्ज्ञ माणसाने कोणतरी मारलं.
मग याच्यावर आपलं काय म्हणणं काय?
हां, हे परत परत अशा नुकसानी झाल्या नाही पाहिजे.
आपलं म्हण.